महाराष्ट्र केसरीचे दोन डहाण्या वाघ पैलवान हर्षद सदगीर विरुद्ध पैलवान पृथ्वीराज पाटील
यांना विनंती करतो आकड्यावरती यावं.
वरकुटेमध्ये एकमेकावर तुटून पडले आणि या ठिकाणी याचा निकाल बघा. कुस्ती क्षेत्राचे आधारस्तंभ वरकुटे गावचे सुपुत्र अभयसिंह दादा जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र केसरी सदगीर विरुद्ध महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आर्मी अशी
एक जमाना होता बरं का. नितीन राजे हात वरती करा की पृथ्वीराज तालीम संघाला होते आणि
हा हिरव्या
कुस्तीची सलामी
आता
लांगेचा
घडली.
राजकारणातील पद आहेत आणि बाळासाहेब पहिला हात वरती करा. बाळासाहेब काळे, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डेकरांचे पट्टे.
आता
तुमची आणि पृथ्वीराज भैयाची कुस्ती झाली होती, बरोबर का?
डोक्याला डोकं लागलेलं आणि डोक्यातल्या विचारानं चालते तुमचं नाव कुस्ती.
असे बाळासाहेब काळे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती.
दोन महाराष्ट्र केसरी आमने सामन्यात आणि येणाऱ्या महाराष्ट्र केसरीचे प्रबळ दावेदार.
ही समोरची गर्दी बसून घ्या. ही समोर
सर्वात उंचीला जवळ असणारा हर्षवर्धन
विजय जगताप
हर्षवर्धन कुस्तीला
महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षद सदगीर
शिवाजीराव
पांढऱ्या लांगेचा
नाशिक विरुद्ध पैलवान महाराष्ट्र केसरी
जगताप सर, मनस्वी मनापासून स्वागत.
या दोन्ही मधला ब्रिज आहे बरं का, ते आमच्यासाठी ब्रिज आहे.
पैलवान पृथ्वीराज पाटील कोल्हापूर अशा दोन महाराष्ट्राच्या डहाण्या वाघांची कुस्ती कुस्ती
उत्तर कोरेगावचे डॉक्टर राजेंद्र
दोन्ही आक्रमक झालेला,
क्रमांक 4 साठी या मैदानात लावली.
अभियंता
धन्यवाद.
या कुस्तीची सलामी एकेकाळचे महान मल्ल नितीन राजगे
दोन्ही पलवान आता आक्रमक झालेला आहे. चौबंदी गर्दन घेत पंजे की
श्री
व
पकड,
सुरेशराव देशमुख सरपंच दिलीपराव
पैलवान बाळासाहेब काळे यांच्या शुभहस्ते
एकमेकाचा आवाज घेत आहेत.
जगताप, मनापासून स्वागत.
माननीय अभयसिंह दादांच्या उपस्थितीत ही कुस्ती लावण्यात आली.
या सर्वच मान्यवर मंडळींचं मनस्वी मनापासून स्वागत.
महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात अत्यंत तगडी मानली जाणारी ही कुस्ती
ही झाली होती 32 शिराळा तालुक्यामध्ये फार चांगली कुस्ती झाली होती आणि सांगली जिल्ह्याची SP कुस्तीला होते संदीप त्यांच्या समोरच कुस्ती लावली होती.
या सीझनच्या सुरुवातीलाच यांचा निकाल काय होणार होणार म्हणून प्रत्येकाच्या मनामध्ये असणारं गूज या ठिकाणी माननीय अभयसिंह दादा यांच्या आयोजित केलेल्या कुस्ती मैदानात
दोन्ही पोरं अति पोरगा येतो उंचीला कमी असताना आम्ही इथे घेतलं सातारला आणि कुणाच्या भानगडीमध्ये या पोराचं नाव होत नव्हतं.
सर्वांना पाहायला मिळेल. या उत्सुकतेने तमाम महाराष्ट्रातील कुस्ती शौकीनांनी या ठिकाणी हजेरी लावली.
पिंटूला सातारा वस्त्याला आणि सातारा असा हर्षद सदगीर कुस्तीतला एक हुशार आणि चाणाक्ष पैलवान, बुद्धिमान पैलवान म्हणजे सदगीर पैलवान.
महाराष्ट्र
काका पवार तालमीला म्हणजे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाला गदा हुलकावणी देत होती आणि या पोरानं महाराष्ट्र केसरी गदा घेतली खांद्यावर 2019.
हो आणि पृथ्वीराज पकड मजबूत केली हर्षवर्धन सदगीरना.
त्या अगोदर किरण भगतला हात घातला होता आणि मोडा करून कब्जा घेतला, मोडा करून मोडा म्हणतात त्या
छातीचा पुढा अनुभव आहे. याच पोरानं भारतीय सेनादलाला पदक मिळवून दिलं, भारताला पदक मिळवून दिला. असा तो सेंटर भारतीय सेना दलाचा पहलवान
बाळासाहेब काळे बीजी सेंटरला सराव करतोय पुण्याला. देश सेवा, कुस्ती सेवा, मातीची सेवा सगळं त्याच्या हातामधनं घडतंय.
कोपराचा घोटना मानेवर ठेवलेला
भारत सुरक्षित आहे सातारा जिल्ह्यामुळं. हे भारत माते तुला किती वीर हवे. अभयसिंह दादा, सातारा जिल्ह्याच्या धर्तीतून येतील थवेच्या थवे. आपण इकडे दिवाळी करतो, दसरा करतो, होळी करतो, पोळी करतो, पण देशाच्या सीमेचं संरक्षण डोळ्यात तेल घालून करत असतात.
आणि खालावर निघण्याचा प्रयत्न
आजभर डोळे आंधळे असतात त्यांना. असे सातारा जिल्ह्यातल्या घराघरात बलशाली भारत हो, विश्वात शोभुनी राहो.
पृथ्वीराजचा.
पवार साहेब, गंगा सिंधू यमुना गोधा कलशातून आल्या, शिवरायासी स्नान घालून धन्य धन्य झाल्या.
त्यांच्या विचाराचा वसा आणि वारसा घेऊन वाटचाल करणारे अभयसिंहदादा जगताप.
बोडरे
आणि एक वेळ सर्वांनी बजरंग बलीचा जय जयकार करायचा आहे.
बोडरे बाळासाहेब बोडरे.
जरा लक्ष द्या इकडं, ज्याच्यात मुखातनं आवाज येणार नाही.
पृथ्वीराज आणि हर्षवर्धन कुस्ती करा, कुस्तीला गती मानता.
जरा सर एक मिनिट, सर एक मिनिट. ज्याच्यात तोंडात नाही दोन्ही हात वरती करायचे आणि बजरंग बलीचा जय जयकार करायचा. अरे जय श्रीराम,
जय श्रीराम.
इसलिए बन गए. एकदा रामाच्या नावाचा जय जयकार होते. प्रभु रामचंद्र की प्रभु रामचंद्र की छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय.
पाणी झालेली कुस्ती या माणदेशातील कुस्ती
वस्ताद बालाजी बोडरे.
एक आनंदाची बातमी, 24 तास मैदानात गोरख शक्ती जाहीर करतात.
शिकणांना डोळ्याचं पारणं पेटणारी ठरले असूनही त्यांनी कुस्ती थांबविण्यात आली आणि ह्या दोन्ही महाराष्ट्र केसरी कुस्तीगिरांना
विकास धोत्रे आणि शुभम माने अशी नंबरला कुस्त्या. सोमनाथ गोरख, रितेश भोसले.
एकदा येत आहे, जनता जनार्दन दर्शन द्या.
सांगण्यात आले की कुस्ती आपण निर्णय करा, निकाल लावा असे म्हटल्याबरोबरच पैलवान हर्षद सदगीर आणि पैलवान
आत या जरा गोविंद तात्या, आत या.
या कुस्तीला पंच म्हणून दत्ता मगर यांना विनंती करतो, आपण आकड्यावरती यावं.
पृथ्वीराज पाटील एकमेकावर तुटून पडले. याच वेळी महाराष्ट्र केसरी सदगीर या पहाडासारख्या मल्लाने चपळचिता पृथ्वीराजचा एक पट काढून त्याला जमिनीबरोबर लोळवले आणि पंचांचा निकाल काय होतो याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले.
संघाचे लाडके संघाचे लाडके
चपळचित्ता पैलवान पृथ्वीराज पाटील कुस्ती नाही नाही म्हणून ओरडू लागला आणि सर्वांचे लक्ष
सागोबा.
आणि पंचाचा
पंचांच्याकडे गेले आणि पंच काय निर्णय देतात ह्याकडे सर्वांचे
पंचांचा निर्णय.
पंचाचा निर्णय,
लक्ष लागून राहिले. आणि पंच नितीन राजगे आणि बाळासाहेब काळे यांनी महाराष्ट्र केसरी सदगीर यास विजय घोषित करून ही कुस्तीचं रोख बक्षीस.
पंचाचा निर्णय अंतिम राहणार.